मैत्रिणींनो, आज बनवूया आपण कुरकुरीत असे उपवासाचे सांडगे. जराही साबुदाणा न शिजवता कुरकुरीत असे आज आपण उपवासाचे सांडगे बनवणार आहोत. तर त्यासाठी ना साबुदाणा स्वच्छ पाण्याने धुवून घेतला आहे. आता रात्रभर आपण याला भिजवून घ्यायचा आहे. अगदी आपण रेग्युलर खिचडीसाठी साबुदाणा भिजवतो अगदी त्याच प्रकारे भिजवून घेतलेला आहे. त्यानंतर बघा इथे एक उकडलेला बटाटा घेतलेला आहे, त्याचबरोबर एक कच्चा बटाटा घेतलेला आहे. उकडलेला बटाटा चांगला मॅश करून घ्यायचा आहे आणि कच्चा बटाटा सोलून तो व्यवस्थित असा खिसून घ्यायचा आहे आणि स्वच्छ पाण्याने धुवून घ्यायचा आहे. त्यानंतर यामध्ये भिजवून घेतलेला एक वाटी साबुदाणा घालायचा आहे, उकडलेला बटाटा घालायचा आहे आणि चवीनुसार मीठ घालूया. एक चमचा लाल तिखट घालायचा आहे आणि व्यवस्थित असं मिक्स करून घ्यायचं आहे. लाल तिखटाऐवजी हिरवी मिरची वापरली तरी देखील चालेल. तर आता बघा लगेचच आता आपण याचे सांडगे पाडून घेऊयात. तर बघा व्हिडिओमध्ये दाखवल्याप्रमाणे याचे फटाफट असे सांडगे बनवून घ्यायचे आहेत. तर इथे ना मी सर्व सांडगे आहेत ते बनवून घेतलेले आहेत. आता आपल्याला हे सांडगे उन्हामध्ये वाळवून घ्यायचे आहेत. तर बघा पूर्ण 2 दिवस हे सांडगे मी कडक अशा उन्हामध्ये वाळवून घेतलेले आहे. आता आपण हे सांडगे तळून घेऊयात. तर बघू शकता तळल्यानंतर अगदी पॉपकॉर्नसारखे हे सांडगे फुललेले आहेत. तर याच्याबरोबर खाण्यासाठी आपण शेंगदाणे आणि हिरवी मिरची देखील तळून घेऊया. तर बघा कुरकुरीत असे आपले उपवासाचे सांडगे तयार झालेले आहेत. रेसिपी आवडली असल्यास सबस्क्राईब करा.